Welcome to Rashmi's rasoi. Narali Purnima जवळ आला का प्रत्येक कोळीवाड्यात तुम्ही पाहालच का कोळी लोकांच्या घरी खोबऱ्याच्या म्हणजेच ओल्या नारळाच्या करंज्या बनवल्या जातात. म्हणून मुद्दामच आज मी तुम्हाला नेहमीप्रमाणे गव्हाच्या पिठाच्या किंवा मैद्याच्या करंज्या न दाखवता अगदी खुसखुशीत होणाऱ्या ओल्या नारळाच्या करंज्या कशा बनवायच्या ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. ओल्या नारळाच्या करंज्या बनवण्यासाठी एक मोठ्या साईजचा नारळ आपण खिसून घेतला आहे. आपल्या गोडीप्रमाणे आपण गूळ वापरणार आहोत. सहा चमचे तूप वापरायचं आहे. नंतर ड्रायफ्रूट्समध्ये काजू बदामचे असे हे छोटे छोटे काप करून घेतले आहेत. दोन चमचे खसखस, दोन चमचे पिस्ता, एक चमचा वेलची पूड आणि करंजीची पारी बनवण्यासाठी शंभर ग्राम रवा आणि शंभर ग्राम मैदा घेतला आहे. पेल्यानी जर मोजलं तर अर्धा वाटी रवा आणि अर्धा वाटी मैदा आहे. तर चला मग सर्वात आधी पारीसाठी आपण पीठ मळून घेऊया. करंजीच्या पारीचं पीठ मळण्यासाठी ह्या बोलमध्ये आपण अर्धा वाटी रवा घेऊया, अर्धा वाटी मैदा घेते, पाव चमचा मीठ घेते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया रवा आणि मैदा. आता आपण ह्याच्यात कडकडून गरम केलेलं तूप घालणार आहोत. हे बघा, फोडणीच्या भांड्यात मी तूप छान गरम करून घेतलं आहे. मोजून सहा चमचे आपण तूप घालूया. हे बघा, सहा चमचे आपण मोजून तूप घातलं आहे. तूप घातल्यावर चमच्यानीच व्यवस्थित मी मिक्स करून घेते. चमच्यानी मिक्स करून झालं आहे. आता मी हाताने छान ह्या पिठाला तूप लावून घेते. असं चोळून चोळून घ्यायचं आहे. आणि आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला सांगते, प्रत्येकाकडे चमचा वेगवेगळ्या पद्धतीचा असतो. मी हा पोहे खायचाच चमचा वापरला आहे. जर ही अशी मुठ्ठी झाली ना, म्हणजे लाडू तयार झाला, तर समजायचं की आपलं तुपाचं मोहन अगदी परफेक्ट पडलं आहे. व्यवस्थित ह्याला आपण तूप लावून घेतलं आहे. आता थोडं थोडं करून पाणी ॲड करून जसं आपण पोळ्यांसाठी पीठ मळतो ना, खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही, असं हे पीठ मळून घ्यायचे. अगदी मीडियम कन्सिस्टन्सीचं हे पीठ आपण मळून घेतलं आहे. कारण का सर्वांनाच माहिती आहे, रवा थोडा फुलला का हे पीठ चांगलं घट्ट होईल. तुम्ही बघू शकता, हे बघा, पोळ्यांना पीठ मळतो तसंच पीठ आपलं तयार आहे. आता दहा ते पंधरा मिनिटासाठी हे पीठ आपण झाकून ठेवूया.
खोबऱ्याचं सारण बनवण्याकरता आपण गॅसवर ही कढई ठेवली आहे. दोन चमचे ह्या कढईमध्ये तूप घेऊया. तूप पण छान गरम झाला आहे. मी अगदी तो मोठ्या साईजचा नारळ असतो ना तो मी खिसून घेतला होता. हा खवलेला नारळ आहे तो आपण ह्या तुपावर घालून एक चार ते पाच मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर हे खोबरं आपल्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे जो पण पाण्याचा अंश असेल ना ह्यातला तो कमी होईल. जर लगेचच करंज्या बनवून खायच्या असतील किंवा एक दोन दिवसात तर तुम्ही असा हा नाही परतून घेतलात तरी चालेल. पण जर ह्या करंज्या आपल्याला सात आठ दिवसांसाठी टिकवायच्या असतील किंवा कुठे बाहेर फिरायला जाताना घेऊन जायच्या असतील तर आवर्जून हे खोबरं ना असं तुपावर परतून घ्या एक चार ते पाच मिनिटासाठी. गॅसची फ्लेम मी लो टू मीडियमवरच ठेवली आहे. हे बघा, चार ते पाच मिनिटं झाले, खोबरं आपण छान अगदी लो फ्लेमवर दोन चमचे तुपावर परतून घेतलं आहे. जवळपास पाण्याचा अंश ह्याचा कमीच झाला आहे. तुम्ही बघू शकता असा मोकळा मोकळा हा आपला खोबऱ्याचा किस तयार आहे. आता आपण ह्या स्टेजला ह्याच्यामध्ये आपल्या गोडीप्रमाणे गूळ घालूया. आणि माझं प्रमाण विचारलं तर जर दोन वाटी खवलेलं ओलं खोबरं असलं ना तर मी एक वाटी गूळ घालते, कारण का आमच्याकडे ना खूप जास्त गोड अशा करंज्या आवडत नाहीत, थोड्या कमी गोडच लागतात. पण तुम्ही ना तुमच्या गोडीप्रमाणे गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. गॅसची फ्लेम अगदी लोवर ठेवायची आहे. गूळ व्यवस्थित मिक्स करून घेते. हे बघा, गूळ मिक्स करून झाली ना का दोन चमचे जी आपण खसखस घेतलेली मी या भांड्यामध्ये अशी कोरडीच भाजून घेतली आहे. आता ही ॲड करूया. नंतर ड्रायफ्रुट्समध्ये काजू आणि बदाम आहेत ते ॲड करते. आता व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे आणि गूळ विरघळेपर्यंत ही चव आपल्याला शिजवून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम लो टू मीडियमवरच ठेवायची आहे, म्हणजे खाली लागणार नाही आणि व्यवस्थित एकजीव होईल. हे बघा, गुळामध्ये आपण हे खवलेलं नारळ छान एकजीव करून घेतलं आहे. जवळपास आपलं हे खोबऱ्याचं सारण तर तयारच झालं आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया. लक्षात ठेवा, खूप जास्त असं न शिजवून वगैरे घ्यायचं नाही, फक्त गूळ मेल्ट होऊन छान खोबऱ्यामध्ये एकजीव होईल असंच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्विच ऑफ केल्यावर चमचाभर आपण वेलची पूड ॲड करतोय. नंतर दोन चमचे हे पिस्ता घेतले आहेत. ह्या करंज्या करताना तुम्ही जर थोडेही ड्रायफ्रुट्स घातले नाहीत तरी हरकत नाही, ह्या फक्त खोबऱ्याची चव बनवून त्याचं सारण केलं आणि त्याच्या करंज्या केल्या तरी पण खूप सुंदर लागतात.
हे बघा, आपलं हे खोबऱ्याचं सारण करंजीसाठी तयार झालं आहे. आता हे एका बोलमध्ये मी काढून घेते, म्हणजे गार होईल थोडं. सारण बनवेपर्यंत हे पीठ पण आपलं हे बघा झाकून ठेवलेलं सेट झालं आहे. रवा छान फुलला गेलाय. आता हे पीठ जास्त मळून घ्यायचं नाही, मिक्सरला फिरवून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये असे छोटे छोटे गोळे करून घालायचे आहेत आणि मिक्सरला छान मऊसूत होईपर्यंत फिरवून घेऊया. नाहीतर मग तुम्ही खलबत्त्यात किंवा वरवंट्यानी चेचून घेतलं तरी चालेल, पण मी अगदी सोप्या पद्धतीनेच दाखवते, म्हणजे कोणालाही घरच्या घरी जमेल. आता हे मी मिक्सरला लावून घेते. हे बघा, मिक्सरला आपण हे पीठ फिरवून घेतलं आहे. आता काढून घेऊया ह्या बोलमध्ये. आणि जर तुमचं मिक्सरचं भांडं एवढं चांगलं नसेल तर थोडं थोडं असं घेतलं आणि फिरवून घेतलं तरी चालेल. हे बघा, मिक्सरला फिरवून घेतलं ना का मेहनत आपली अगदी कमी होते. अजिबात वाटत नाही का आपण रवा ह्याच्यात मिक्स केला आहे. आणि पिठाची कन्सिस्टन्सी बघा, हे बघा, आता व्यवस्थित हे मी मळून घेते. अगदी चमचाभरच तेल घेणार आहे मी पिठाला ग्रीस करण्याकरता. हे बघा, तेल लावून छान पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. लहान मोठे आपल्याला कशा करंज्या हवेत तशा हे पेढे आपण बनवून घ्यायचे आहेत. पेढा बनवताना छान ना असं हाताने जोर देऊन मळून मळून असा हा पेढा बनवायचा आहे. हे बघा, असेच हे पेढे मी तयार करून घेते. हे बघा, आपले पेढे तर तयार झाले आहेत. आता हे लाटून घेऊया. लाटण्याकरता ह्या बोलमध्ये मी हा मैदा घेतला आहे. खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही अशी आपण ह्याची लाटी लाटून घेणार आहोत. लाटताना कधी साईडनी थोडी पातळ आणि मध्ये जाड अशी ठेवायची आहे, म्हणजे जेव्हा आपल्याला सारण भरायचं असतं ना तेव्हा. हे बघा, दोन लाट्या आपण लाटून घेऊया. करंजी बनवण्याकरता आपण हा करंजीचा साचा घेतला आहे. ही बघा, ही जी मागची बाजू आहे ना लाटताना पोळीपाटावर होती ती मागेच ठेवायची आहे. अशी हाताने न दाबून घ्यायची, म्हणजे सारण भरायला जागा होते ह्याच्यात. जवळपास दोन चमचे एवढं तरी सारण भरायचं आहे, किंवा छान असं घट्टसर सारण भरून घ्यायचं, म्हणजे जेव्हा आपण करंज्या तळतो ना तेव्हा ना त्याच्यामध्ये जास्त म्हणजे अशी पोकळी राहत नाही.
हे बघा, व्यवस्थित सारण भरून झालं का असं बोटानी त्याला बाजूला करून घ्यायचंय. व्यवस्थित करंजी चिटकावी म्हणून ना मी अगदी थोडासा पाण्याचं बोट लावते. आता ही करंजी आपण बंद करून घेऊया. बंद करून घेतली की बोटानी ना आपण हिला असं प्रेस करून घ्यायचं आहे. प्रेस करून झालं का हे बघा, हे जे काटे असतात ना त्याच्यावर पण असं छान बोटानीच दाबून घ्यायचं. जे पण एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घ्यायचंय आणि करंजी ही काढून घेऊया. तुम्ही बघू शकता सुंदर अशी आपली ही करंजी तयार झाली आहे. अशाच पद्धतीने उरलेल्या करंज्या पण मी तयार करून घेते. दुसरी पारी पण सेम त्याच पद्धतीने मी तयार करून घेते. हे बघा, दुसरी करंजी पण आपली तयार झाली आहे. आता एक एक करून सर्व करंज्या तयार करून घेते, नंतर तळायला घेणार आहोत. तुम्ही बघू शकता थोड्या थोड्या करून सर्व आपल्या करंज्या तयार झाल्या आहेत. तयार झालेल्या करंज्या आता लगेचच आपण तळून घेऊया. तेल गरम झालंय का चेक करून घेऊया. हे बघा, थोडंसं अगदी पीठ घातल्याबरोबर लगेचच वरती आलं आहे, म्हणजे परफेक्ट असं आपलं तेल गरम झालं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरच आपण दोन करंज्या एका वेळी ह्याच्यामध्ये तेलामध्ये सोडूया. अगदी लो फ्लेमवर ह्या करंज्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. कंटिन्यू उलत पालत करून आपल्याला ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी लो फ्लेमवर दोन्ही करंज्या छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेतल्या आहेत. आता गॅसची फ्लेम मी हाय करते, कारण का मी नेहमीच सांगते कोणताही तळणीचा पदार्थ तेलात ना जरी आपण लो फ्लेमवर तळत असलो तरी काढताना हाय फ्लेमवर थोडासा त्याला पलटून घ्यायचा आहे, म्हणजे ना तो जास्त तेलकट होत नाही. आता दोन्ही करंज्या आपण काढून घेऊया. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे. पुन्हा गॅसची फ्लेम अगदी लोवर करते मी. हे बघा, दोन्ही करंज्या आपण अगदी व्यवस्थित काढून घेतल्या आहेत. अशाच पद्धतीने उरलेल्या करंज्या तळून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता एक एक करून सर्व आपल्या ह्या करंज्या तळून झाल्या आहेत. अगदी सुंदर आणि खुसखुशीत असा अशा आपल्या या खोबऱ्याच्या करंज्या तयार आहेत. तयार झालेल्या करंज्या आता आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. तुम्ही बघू शकता सुंदर अशा तयार झालेल्या आपल्या ह्या ओल्या नारळाच्या करंज्या आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. वरनं अगदी खुसखुशीत आणि आतलं सारण अगदी सॉफ्ट असं आपल्या ह्या करंज्या तयार झाल्या आहेत. ह्या करंज्या तुम्ही पिकनिकला वगैरे न्यायला पण वापरू शकता, कारण का ह्या करंज्या जवळपास एक सात ते आठ दिवसांसाठी बाहेर पण व्यवस्थित राहतात. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या नारळी पौर्णिमा स्पेशल अशा खोबऱ्याच्या करंज्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ह्या खोबऱ्याच्या करंज्या ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेल्या ह्या ओल्या नारळाच्या करंज्या कशा झाल्या त्या. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या ओल्या नारळाच्या करंज्यांची रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.